हम्म तिने तर कांगवास नाही फिरवलं डोक्यावर. तर चला, काय म्हणते अनुष्का?
गाडी कुठं इथं स्टँडवर आहे, याच्या स्टँडवर आहे.
काय नाही का ग?
काय?
काय नाही, पावडर बिवडर लावा बाई, घरी चालली तू.
आणि पळत गाडी
अनुष्का म्हणती आता घरी राडा आवरावा लागन, राडा झाला असन, पसारा झाला असन,
नाही नाही.
काय पसारा व्हायचं आता?
दोन दिवस नव्हतं म्हणून.
<laughs> मी सकाळी सगळं झाडून काढलं, पुसून घेतलं.
होय.
हम्म अनुष्काला टेन्शन आलतोय.
<laughs> अनुष्का
हा, सकाळ
नाही.
टेन्शन मध्ये.
धरणं म्हणत होती घरी लय राडा झाला असं.
हा, खरंच
असं वाटतंय.
दोन एका दिवसातच होय.
म्हणत होती.
अगं गप्प बस ना तू.
आता गेल्या म्हणजे पुसावं लागल आणि झाडावं लागल.
तिच्याकडे रोज झाडायचं कॉन्ट्रॅक्ट असतं ना घरचं.
नाही, ती पहिलं आता चिमण्या हे यायच्या ना, आता नाही काय येत, त्याच्यामुळे नाही राडा होत.
आणि म्हणली तिथं शेजारी झाडं चेतावले ती राखी ती सारे.
होय अहो, खरं म्हणली.
तर आमच्या शुभ्राचं काय चाललंय दाखवा की.
चालले पेटा.
आपांच्याच मागे सारखी आपा सारखं खटखुट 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 लागतं तिला आपांच्या माग. का काय करते आपा?
खट खुट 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 करती.
खुटखुट करतात बाई. टुक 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 टुक.
अगं ते हात नको लावा आईला.
आपाच्याच माग सारखी आहे.
<laughs> आपा कुठे? आपा
तिला विचार की म्हणा तू कोणाची आहे,
इकडे. तू कुणाची आहे? तू इकडे ये. दिसलं मला, इकडे ये तू, इकडे ये तू. अगं इकडे ये की, इकडे चल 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 चल. अगं चल की, थांब. काय करते तू? कुणाची सांग की. आपा ना मला दिसलेत की आपा. इथं बस वर, इथं बस. हम्म.
कुणाची आहे तू सांग.
सारखं खटखुट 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 लागतं तिला.
तू कुणाची आहे ग
कोणाची तू? आपांची? आजीची?
सांग की.
नाही, ती तिच्याच नादात आहे. नाही चाललंय या. चल खाली उतर. तुला काय नवं आणले दाखव की. काय नवं आणले ग तुला?
थोडं
पायातलं दाव की आत्याला.
पायातलं जाऊ की त्याला पायातलं.
हा हो का, ती नवं आणले ना.
हम्म हम्म
हम्म चला खाली उतरा.
होतच खाली.
पळा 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 पळा.
आली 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 आली, पळत येते पळत येते.
तिथं ते आपण माग काय काम, सापांना सोड
ती माझ्या पशी काय मला करूनच देत नाही काय काय काम.
ते आपण एक पानं घेतलं की दुसरं घेते लगेच खोलायला लागते.
सोडतच नाही.
हा.
खोला खोलीच लई येडे.
सोन्या ती बी तुझ्यावर जाते का? इंजिनियर होती का
हात लावू नको का होई.
काय माहिती आता.
सोन्याच्या सोन्याच्या दप्तरात काय असायचं ग पहिलं?
तुझ्यासारखंच. काय बी नट बोल्ट पत्र तायर तसला तारा वायरी असलंच असायचं.
नट बोल्ट पत्र वायरी.
तो कोण आलं तो काय गेलं.
आणि तिला पण लय नाद आहे तसला.
तो
चालले आता, निघालो घरी. आई बसली. काय म्हणते आई?
काय नाही, बसली, गुडघं दुखायचं राहणार ते.
अरे द्या.
तो का ते चालली.
महिना झाला.
हम्म. चालले, बसली आता. चला वहिनी, जात आता, पाच वाजत आल्यात.
हा, घरी जायचं आता. आज झाडून लुटून काढायचं, <laughs> स्वयंपाक परत नावरायचं.
घरी जायचं.
राह म्हणती पण राहणातच म्हणलं काय इथं तर राहायचंय.
नाही, उद्यापासून शाळा आहे आता पोरींची.
आणि अनुष्काची शाळा दोन दिवस सुट्टी होती काल ना आज, त्याच्यामुळं राहिली.
हम्म. ते चिऊचं लय चाललं होतं आमच्यावर, चल म्हणले तरी नाही म्हणले, मला मामाच्यात राहायचंय, मामाच्यात राहायचंय,
होय की.
शुभ्राबर खेळायला नकोय, धिंगाणा घालाय धिंगाणा तिला.
मला मामाच्यात सोडा, है ना.
आता जोडगण झाली खेळाय, ती दोघीच खेळत होत्या, आमच्याबर नव्हत्याच.
हम्म.
दोन दिवस मला तर शुभ्रा आहे का नाही असं वाटतच नव्हतं. दोघीच आपल्या मातीत खेळायच्या. शी- चिवच्या मागं कुठं पण जायची, बुरीला इकडं तिकडं सारखं पळते.
ते आता बाहेर आहे का आमचं?
आता बाहेर राहतंय का नाही काय माहिती आमचं.
तिचं तिचं सारख्या आपापशी, सारख्या आपापशी बसती.
ती पुसायला खोलायला
हो का?
आणि त्यात आपल्याला काय कमी येड आहे नटा बोलटाचं,
तो
<laughs>
त्याच्यामुळे पोरगी सारखी खोलायला.
गाडी आला होती.
सारखं
आम्हाला आला तर पप्पा फडकं घेऊन जाते चार चाकी पुसायला.
पुसती बाई.
हम्म.
तिच्या मा एकटीच जाते अजून.
हम्म. असू द्या, चला आता जातो घरी. बाय सगळ्यांना, बाय.
पप्पाचा फोन आलता आता.
काय म्हणते चिऊ?
काय म्हणत होता पप्पा?
चिऊ मला म्हणते रख आजच्या दिवस. शुभ्रा चाल की.
पप्पा पप्पा काय म्हणला, घरी यायचंय म्हणलं होय.
शुभ्रा बाय बाय. हो का, तिथनंच बाय बाय.
उमा द्या त्याला.
उमा कर नीट नीट नीट. तिथून चाललंय नाचाय. तो का आप्पा चाललं, आप्पा गेले.
हो. चल चालू करून बघू दे आपल्या.
आपा गेले म्हणते.
मोडली गाडी हलवून हलवून.
<laughs>
गाडी तरी लय हलती.
गाडी हलवून हलवून.